काय
बापू कुठे पायाला टाकीला घेऊन जाता कयाला खुरपायला?
हम्म. खुरपायला
काय खुरपी ती परी?
कापूस
दुकान
हा
कापूस.
मग जाय की परे.
आहे तिथे टीव्ही नाही मोठी.
केवढी ठेवी एवढी?
हा.
काय व्हायलंय मग बापू?
हा?
परीचं जायचं काम आहे, आजीला मदत करावी खुरपायला.
हो हो.
बापू टीव्ही नाही केलं तिथं.
काय ना तिच्यात बारीक बारीक चित्र दिसते थोडी.
बारीक बारीक नाही.
चल बाबा.
पण जायचं काम आहे का नाही परीचं आजीला मदत करायला?
मला खुरपा येत आहे पण मला टीव्ही नाही तिथं मोठी.
हम्म. दीदी तू जाय मग, तुला तर तुला काय गरज आहे टीव्हीची?
खुरपायला येते म्हणे.
हा
नाही मला गरज टीव्हीची.
होय परू.
दोन तीन रोजच खुरपू लागायचं नाही यायचं ते टिकून
बापू दोन दिवस खुरपी त्यान मला महिनाभर दवाखान्यात परेशान करत्यान.
बापू मला खुरपा येते का नाही?
येते.
कधी खुरपील तस?
बघितले खुरपी.
कुठे बघितलंस? युट्यूबला?
रानात.
युट्यूबला
नाही.
बघा बापू,
हम्म.
गेल्या वर्षी तिनं सरकी लावली होती की सरकी लावली होती, आठ दहा दिवस पाय दुखीत होती.
हम्म.
हो
मला बापू रानातलं काम येतं का नाही व?
येते.
लय लय.
कापूस बी येचू लागला होता तुला.
अरे पांडुरंगा,
हा बघ
किती असला होतास कापूस?
ते वटी.
ओटी एक ओटी होय. होय बापू.
त्याला म्हणते बापाने येऊन लेक नेली, नातीने आली आज पंचमी.
हम्म पप्पाला आवडायचं नाही बापू हाय ना व? तर त्यांनी तुम्ही जा तरी.
बापाला आवडायचं नाही.
पप्पाला विचारू की परमिशन घेऊ की साहेबाची आपल्या?
हो
नाही तसं नाही, तसं नाही, पण पप्पा म्हणते ना माझ्या
हम्म.
जावा का मा बाप आलाय म्हणून विचार पंचमीला.
लेकीला खुरपू नका लावू.
बापू एकोणीस तारखेला का आहे व?
हा?
एकोणीस तारखेला कोणता सण आहे आणि पंचम का आहे?
नऊ तारखेला पंचमी आहे वाटतं.
हां
पंधरा ऑगस्टला पंधरा ऑगस्ट आहे आणि
हां आणि
अहो दुसरं.
एकोणीस तारखेला एकोणीस तारीख आहे.
परे माझ्या सपनामध्ये मी टॅटूच काढलाय.
हम्म?
होय.
काय काढलंय माहितीये का बापू? माझ्या सपनामध्ये मी टॅटू काढलाय. काय काढलंय माहितीये का?
हम्म.
अं, मोराचं पग, बासुरी.
हम्म.
काढू का बरे तेच?
किस किसन किसना
परे काढू का तेच मग? आणि you you R काढलं होतं नाव.
हम्म. चल.
हाय.
मॅक्षा बापू म्हणायला तर मॅक्षाला घेऊन जाऊ का रानात खुरपायला परीला आणि तुला?
कापूस आहे आणि कळायचा नाही मॅक्षा यायचा का कापूस यायचा?
आता खरबूज तोडायला लय सारखा फार फिरलेला आहे ह्यो.
हम्म.
खरबूज तोडताना लय फिरला आहे.
हो, खरबूज तोडताना.
कन्फ्युज होते मॅशाला बघून लोक, कापूस आहे का मॅश आहे म्हणून.
मॅक्षाला उचलून टाकायचे भोतामध्ये.
हम्म.
हाय.
दहा पंधरा किलो होय मॅश
ए बाबडे, चल आपण मा- मम्मीचा आबाईचा कापूस येचून देऊ, चल.
यायचं काय म्हणतीस मा? यायचं तुला मॅक्षा बघितलं यायचं तुला यायचं.
बापू, तुम्हाला जायचंय?
हो.
जाणार आहेत बापू मॅक्षा.
बापू ह्याला झोळीत टाकून घेऊन जा.
हम्म. ते बारा.
मला नाही सांभाळायचं मॅक्षाला. मला नुसता रोज खाया मागत आहे सकाळ सकाळी. मला नाही सांभाळायचं. मॅक्षा, उद्या ना भावाचा उपास आहे. तुझं मायाचा उपास धरला नाहीस ना वागा, मी लय हाणणार आहे तुला.
तुझ्याच हातात आहे सगळं पाहिजे त्याला उपवास दररोज. हो तू.
मम्मी, मॅक्षाला माझ्या उपास धरायला.
बरं.
उद्या मॅशा एक घास नाही भेटणार तुला.
जायचं काय पंचमीला जायचं का टाकळीला दोन दिवस? चला आपण झोके खेळायला जाऊ. लय मोठे मोठे झोके असते तिकडे.
झोके खेळायचे तुला? मी तुला झोका बांधून देऊ?
हो. कुठं इथं का काय ते हाला?
एक हजाराचा झोका ऑनलाईन आहे, इतका भारी आहे ना, एकच खुर्ची आहे, पण आपण असं नुसता
त्याला झुला म्हणते तर आपण घेऊ त्या तिथं लावायला झुला. होय बापू?
हम्म.
झुला घेऊ म्हणलं.
हम्म.
बघितलास तुम्ही ऑनलाईन झुला बघितला?
ए चला आपण टाकळीला जाऊ पंचमीला.
झोका खेळायला टाकळीला खेळायला जायचे. मी तुला एक लय भारी जागा सांगू का झोका खेळायला?
हम्म.
माया.
होय. बापू राहा ना आता, आला तसं दोन दिवस राहा की.
हा.
हा ना बापू.
हं?
राहा की दोन दिवस.
नको त्याचा तणामुळं जायचं.
राह. तन काय दोन दिवसानं उचला येईन वाळत.
तणाला म्हणून
नाही.
हा.
तणाला म्हणून ताण नको घेऊ.
वाळी घालायला लावायची ते लचन नुसतं फरकिवले काल.
होय.
तर ते काशा मानलं, म्हणलं बघ हे असं केलंय म्हणलं याचं लकी उभं राहिलं त्याच्या बायलाला होडी ना वार बाडायला किसू उभा राहिला तर म्हणलं आधी तर हागरे बद बदन पुन्हा म्हणलं आवत बुडाले कोरपाट केलं म्हणलं.
हम्म. होय.
तर म्हणला उद्या त्याला घालून देतो म्हणला, घ्या कणकट उचलून.
असं का?
हम्म. घरापसलं तितकं तिकडे पलीकडचं फरकलंच फरकलंय पण ते कस तरी बुडाले.
हम्म.
हे ह्याचं नाही का हो त्या गजऱ्याचं रान आहे मुळ्या त्या पासाला अडकायल्यात बुडाला.
हम्म. हो. हम्म. बरोबर आहे. चला आपण जाऊ दोन दिवस मग टाकळीला मस्त जत्राला.
चहा चहा I don't take चहा. हा हो हो.
दोन दिवस जाऊ.